मिरज शहरातील प्रभाग क्रमांक सातमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने अधिकृत उमेदवारांची भव्य प्रचार रॅली रविवारी काढण्यात आली. शहरातील वाळवे गल्ली येथील श्री दुर्गामाता मंदिरात ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून रॅलीला सुरुवात करण्यात आली. या प्रभागातून भाजपाचा अधिकृत उमेदवार म्हणून उज्ज्वला कांबळे, दयानंद खोत, बानू मुसा जमादार आणि गणेश माळी हे निवडणूक लढवतात. यापैकी गणेश माळी हे विद्यमान नगरसेवक असून उर्वरित तीनही उमेदवार नवखे आहेत. त्यामुळे भाजपाने या ठिकाणी नव्या चेहऱ्यांना संधी दिल्याचं चित्र आहे. माजी मंत्री सुरेश खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही प्रचार रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी फारुख जमादार, नितेश कांबळे, बाबासाहेब आळतेकर, विठ्ठल तात्या खोत, फिरोज जमादार यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. आम्ही वार्ड क्रमांक सातमध्ये प्रभात फेरी रॅली लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. निश्चितच जो रिस्पॉन्स बघितला आपण तो रिस्पॉन्स निश्चितच आपल्याला चांगल्या प्रतीचा रिस्पॉन्स आपल्याला इथे मिळतो आहे. त्या दृष्टिकोनातून आमची सौ उज्ज्वला बुधाजी कांबळे, दयानंद ज्योतिराम खोत, श्रीमती बापू मुसा जमदार, गणेश शिवाजी माळी हे आमचे चार उमेदवार इथं तगडे उमेदवार इथं लागलेले आहेत. त्यामुळं जनतेचा विकास यांनी केलेला आहे, आम्हीही केलेला आहे विकास आणि पुढे विकास करण्याची संधी ह्या जनतेनं आम्हाला द्यावी एवढी विनंती करण्यासाठी आज आम्ही प्रभातफेरी आम्ही काढतो आहोत. प्रभातफेरीचा रिस्पॉन्स बघितला तर निश्चितच ह्या गल्लीमध्ये किंवा वार्ड नंबर सातमध्ये जो रिस्पॉन्स आहे तो अप्रतिम आहे. निश्चित आहे आमचे चारही उमेदवार निवडून येणार, येणार म्हणजे येणार आणि महानगरपालिकेवर कमळाचा झेंडा लागणार.